राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा वाढदिवस सोलापुरात धुमधडाक्यात साजरा. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशाने तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून सोमवारी धाराशिव जिल्हा दौऱ्यानंतर त्यांनी सोलापूर दौरा केला. शहरात त्यांच्या दौऱ्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. शहरात विविध ठिकाणी स्वागताचे भव्य होर्डिंग लावण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिर येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिराबाहेर त्यांच्या सत्कार सोहळ्यासाठी लक्षवेधी मंडप घालण्यात आला होता. रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. खासदार सुनीलजी तटकरे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तटकरे यांच्या शुभहस्ते केक कापून, पुष्पहार घालून जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच वादा, अजितदादा विकासाचा वादा, अजितदादा तटकरे साहेब आप आगे बढो हम आपके साथ है च्या घोषणांनी हुतात्मा स्मृती मंदिर परिसर दणाणून सोडला होता. यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरात कार्यकर्त्याच्या संवाद मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीस शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर व्यासपीठावर उपस्थित इतर मान्यवरांचा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागतपर सत्कार केला. सत्कार सोहळ्यानंतर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. सुरुवातीस कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांना स्वागतपर भाषणात शुभेच्छा दिल्या.
जुबेर बागवान यांनी केलेलं आहे. पण साहेब, अलीकडच्या काळामध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डिस्टर्ब करण्याचं काम काही मंडळी हे करू इच्छित आहेत. साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण आमचे गुरु आहात. माझी नम्रपणे त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण जाताना शिस्तीचा धडा त्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये नासधूस करणाऱ्या लोकांना आपण दिला पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर प्रस्तावनेत शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांनी पक्ष संघटन वाढीसाठी व अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रमुख नेते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक जीवाचे रान करत आहेत. ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली त्यांना प्रदेशवर घेऊन प्रदेश स्तरावर पद देत आहेत. शहरातील शिस्त या जिल्हाध्यक्षामुळे मोडली जात आहे अशी तक्रार केली.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी मी आणि जुबेरभाईंनी संपूर्ण वेळ पक्षासाठी दिलेला आहे साहेब.
आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारी आम्ही नेमलेले आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत. ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जी कष्ट करतात, मेहनत करतात, ते लोक प्रचंड डिस्टर्ब झाले. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथे पुढं काहीच कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळे मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर
पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातूनच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आश्वासित करतोय अजितदादांच्या वतीने, संघटनेला विश्वासात घेऊनच उमेदवारी दिली जाईल. कोणाची ढवळाढवळ सहन करणार नाही, हे सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. पण आपल्याला त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे, व्यासपीठावरती बसलेले तुम्ही सगळेजण एका दिशेने काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर या सोलापूर सारख्या शहरामध्ये एक पगाबीचं स्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संबंध महायुतीच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळवेल, एवढा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. मला मुंबईला पोहोचून रात्री दिल्लीत जायचं.